अजितदादा, Nawab malik आणि Sunil Tatkare यांची गुप्त बैठक सुरू झाली आहे. हिवाळी अधिवेशनात Nawab malik नावावरनं प्रचंड वाद निर्माण झाला होता. भाजपकडनं Nawab malik हे महायुतीत नकोत अशी भूमिका घेण्यात आली होती. अधिवेशनातील या गोंधळानंतर आज अजितदादा आणि मलिक यांची पहिलीच भेट होतीये. भाजपच्या मलिक यांच्या भूमिकेबाबत ही बैठक पार पडतीये. अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी कपिल राऊत सध्या आपल्या संपर्कात आहेत. कपिल, काय घडतंय या गुप्त बैठकीत?
आत्ताच बैठक संपलेली आहे आणि Nawab malik अजितदादांच्या बंगल्यावरून बाहेर पडलेले आहेत. जवळपास एक तास ही बैठक सुरू होती आणि खरं तर राजकारण तापवणारी बैठक आहे, कारण एकीकडे आपण हिवाळी अधिवेशनात पाहिलं होतं का नवाब मलिकांवर मोठा वाद झाला होता आणि भाजपाने आपली भूमिका स्पष्ट केली होती, महायुतीत आम्हाला Nawab malik नकोयत. आणि त्यानंतर पहिल्यांदा मुंबईमध्ये अजितदादा बरोबर नवाब मलिकांची भेट होते. आज एक तास बैठक झालेली आहे आणि ह्या बैठकीतनं अजून तरी अजितदादाने अजितदादा गटामध्ये सामील होण्यासाठी ग्रीन सिग्नल हे नवाब मलिकांना दिले नाहीये अशी सूत्रांची माहिती समोर येते. आज जी बैठक झाली त्याच्यामध्ये नवाब मलिकांची काही कामं होती, विधी ज्या खात्यातली ती ती त्याच्यावरती चर्चा झाली. आणि दुसरी गोष्ट, नवाब मलिकांना अजून तरी जसं स्टे म्हणजे ग्रीन सिग्नल दिला नाहीये, कारण की अजितदादांनी अजून कुठची भूमिका स्पष्ट केली नाहीये. अजितदादा गटात सामील होणार की नाही होणार Nawab malik याच्यावरती अजूनही प्रश्न प्रश्न पूर्णविराम आहे आणि अजितदादांनी ग्रीन सिग्नल दिलेला नाही ही महत्वाची बातमी समोर येत आहे. जवळपास एक तास ही बैठक सुरू होती. Sunil Tatkare, अजितदादा आणि Nawab malik ह्या बैठकीला उपस्थित होते आणि त्यामुळे ही बैठक राजकीय तापवणारी अशी बैठक होती असंच बोलू शकतो.
धन्यवाद कपिल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.